नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समे हिंदकेसरी बकासुरने आज करून दाखवलं. हे मी का म्हणतोय, कारण की मित्रांनो आज निमसोडला जे बडे बाबा केसरी मैदान आहे, या मैदानात बकासुरने गटपास केला. गटपासनंतर जी गाडी सेमीला लागली होती ती मित्रांनो कडेने लागली होती. सेमी क्रमांक दोन, तास क्रमांक सहा अशी गाडी मित्रांनो कडेने लागली होती. नेहमीप्रमाणे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. बकासूरची गाडी कडेला लागली की बरेच जणांचं म्हणणं होतं की गाडी तासात जाते, तासात पलटी होते. पण तसं आज मित्रांनो झालं नाही, कारण की आज मालकांनी चांगला प्रयोग केला. बकासूर डाव्या साईडला झुपला आणि बैजा उजव्या साईडला झुपला. त्यामुळे मित्रांनो गाडी आरामात सरळ येऊन सेमी आरामात पास केला. मित्रांनो निमसोड मैदानात आपला बकासूर फायनलसाठी पात्र झाला. मित्रांनो बरेच वेळा आपण बघितलं असेल की बकासूरची गाडी कडेला लागली की बकासूर तास पलटतो. पण का पलटतो ह्याचं मी तुम्हाला कारण नक्की सांगतो. मित्रांनो हे जाणून घ्या काय कारण आहे. कारण की मित्रांनो जेव्हा बकासूरची गाडी कडेला लागतो तेव्हा त्याच फाटीमध्ये पब्लिक खूप असते. ही पब्लिक बकासूरच्या आवडीपोटी म्हणा किंवा काही विरोधक म्हणा, मित्रांनो बकासूरच्या तासात पब्लिक खूप उभी राहते, त्यामुळे बकासूर तास पलटत असतो. पण आज तसं झालं नाही मित्रांनो. खांदा चेंज केल्यामुळे, मालकांनी प्रयोग केल्यामुळे, बकासूर डावीला झुपल्यामुळे आज सेमी पास झालेला आहे, फायनलसाठी पात्र झालेला आहे. मित्रांनो मी तुम्हाला एक सकाळी व्हिडिओ घेऊन आलो होतो की बकासूरचा पायरा कोणासोबत आहे, तर मी मी सांगितलं होतं शंभर टक्के खात्रीशीर वडकीच्या बैजासोबत आहे, तर ते मैदानात दिसलं. असो मित्रांनो, आज बकासूरने कडेने पलून करून दाखवले, गुलालात राहिलेला आहे. मित्रांनो फायनलसाठी आपण अपेक्षा करूया की फायनलला एक नंबर करेल. धन्यवाद मित्रांनो.